एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
रास्ता रोको करून केंद्राच्या नवीन मोटर वाहन कायद्याला विरोध. वाहन चालकांनी अडवला राष्ट्रीय महामार्ग, केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या नवीन मोटर वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी ठिकठिकाणी वाहन चालक रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळत आहे. आज एक जानेवारीला मलकापूर शहरानजीकच्या राष्ट्रीय महामार्गावर वाहन चालकांनी रस्त्यावर टायर जाळत रास्ता रोको आंदोलन करीत वाहतूक रोखून धरली. त्यामुळे या मुख्य मार्गावरील वाहतूक बराच वेळ ठप्प झाली होती. केंद्र सरकारने नवीन मोटर वाहन कायदा पारित करून अपघात स्थळावरून वाहन चालक फरार झाल्यास त्यास दहा लाख रुपये दंड व सात वर्ष सक्त मजुरीच्या शिक्षेची तरतूद केली आहे. सदर काळा कायदा रद्द करण्याची मागणी हे वाहन चालक करीत असून आंदोलनस्थळी केंद्र सरकार व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात रोष व्यक्त करीत घोषणाबाजी ते करीत आहेत.
केंद्र सरकार ने अभी हाल हाल ही में एक कायदा पास किया, जिसमें जो अपघात एक्सीडेंट का कलम है उसमें सजा का प्रावधान बढ़ाया है। जो प्रावधान में दस दस साल की सजा और दस लाख रुपए दंड, ये, ये नया कायदा लाया है। ये करके केंद्र सरकार ने ये ड्राइवर लोगों पे अन्याय किया है। वो केंद्र सरकार ने अभी के अभी वापस लेना चाहिए, उसमें दुरुस्ती करनी चाहिए। इसलिए आज लोग इधर आंदोलन कर रहे हैं। जब तक जब तक ये केंद्र सरकार वो कायदा पीछे नहीं लेती तो, तो तब तक ये लोग ये आंदोलन करते रहेंगे, करते रहेंगे। ड्राइवर एकता।